Audio Jungle. Audio Jungle.
Public voice चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच प्राध्यापक अविनाश डोळस यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्राध्यापक अविनाश डोळस सामाजिक प्रतिष्ठानतर्फे व्याख्यानाचे आयोजन केले होते. यावेळी व्याख्याता म्हणून रेखा ठाकूर तर अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर संजय मुन यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात Jacqueline Dolas, Siddharth Alte, doctor Pragya Salve, Anil Khartade, doctor Madhukar Khandare, प्राध्यापक भारत शिरसाट, डॉक्टर किशोर साळवे, डॉक्टर उत्तम अंभोरे, डॉक्टर महेंद्र भवरे, डॉक्टर गंगाधर आयरे व अमरदीप वानखेडे यांची उपस्थिती होती.
हे वंचित बहुजन आघाडी सारख्या पक्षाला किंवा बाळासाहेबांच्या राजकारणाला, म्हणजे जर बाळासाहेबांचं राजकारण असं गृहीत धरलं आपण तर बाळासाहेबांच्या राजकारणाला सगळे पक्ष मिळून एका जातीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न करत राहतात. आणि आत्ता तुमच्या माझ्या सगळ्यांच्या चळवळीपुढे, म्हणजे फुले शाहू आंबेडकरी चळवळीपुढे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणापुढे जी सगळ्यात मोठं आव्हान उभं असतं ते हे असतं की सगळे पक्ष, सगळे समाज मिळून आम्हाला एका जातीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न करत असतात आणि आम्हाला मोठ्या तडफेनं आमच्यावर पडणारी ही जी एकजातीयतेची मर्यादा आहे ती उधळून टाकावी लागते आणि त्याच्यातून बाहेर पडावं लागतं. हा आमच्या पुढे आजचा संघर्ष आहे, आजचा संघर्ष. तेव्हा अशा पद्धतीनं आपण हळूहळू समावेशक, म्हणजे लक्षात घ्या की बाळासाहेबांचं राजकारण हे एकजातीय राजकारणाकडनं समावेशक राजकारणाकडे, समावेशक राजकारणाकडनं बहुजनांच्या राजकारणाकडे, आणि आता बहुजन सुद्धा जर जातीवाचक होत असेल तर बहुजनांच्याही पलीकडची एक संकल्पना घेऊन वंचितांच्या राजकारणाकडे, की असे असा माणूस जो जातीनिरपेक्ष असेल, तो कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा असेल, पण तो वंचित असेल तर त्याचा सत्तेमध्ये सहभाग करून घेणं, याच्यासाठी बाळासाहेब राजकारण करते. बाळासाहेब केवळ राजकारणासाठी राजकारण कधीही करत नाही. आपल्या देशापुढची समस्या ही आहे की आपल्या देशातली जी लोकशाही आहे, या लोकशाहीचं कॅरेक्टर म्हणजे काही, म्हणजे समजा महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर केवळ एकशे छप्पन घराण्यांची सत्ता म्हणजे लोकशाही नाही. आज तुम्हाला मला हे कदाचित माहीत असेल, बाळासाहेबांनी वारंवार मांडलेले, आपण सगळे मांडत असतो की महाराष्ट्रातलं सगळं राजकारण एकशे छप्पन घराण्यांमध्ये फिरतं. एकशे छप्पन घराण्यांच्या पलीकडचं कुठलंही घराणं राजकीय वर्तुळामध्ये येत नाही. आणि जर केंद्रामध्ये पाहू गेलो आपण आज तर मोदी आणि शहा यांच्या पलीकडे लोकशाही नाही. म्हणजे आमच्या लोकशाहीचं जे अवमूल्यन आहे ते इतक्या झपाट्याने व्हायला लागलं की ही लोकशाही हळूहळू एका म्हणजे मर्यादित अशा कुटुंबांमध्ये एकशे छप्पन घराण्यांमध्ये ही अडकायला लागलेली आहे. ही काही खरी भारताची लोकशाही नाही.
भारताची लोकशाही ती लोकशाही आहे जी अठरा पगड जातींची लोकशाही. तुम्ही जर वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांची यादी जर बघितली, म्हणजे बरेच जणांनी असा आरोप केला बाळासाहेबांवर मधल्या काळात की बाळासाहेब हे जात का मेन्शन करत आहेत प्रत्येक उमेदवाराची. मित्र हो, प्रत्येक उमेदवाराची जात यासाठी मेन्शन करत आहे की जी जात नकाशावर सुद्धा दाखवता येणार नाही त्या जातीला सुद्धा उमेदवारी दिली जाते, त्याचा सुद्धा राजकारणामध्ये सहभाग घेतला जातो, सहभाग वाढवला जातो. ही बाब, हा संकेत समाजापुढे गेला पाहिजे, समाजासमोर गेला पाहिजे. या पद्धतीने जेव्हा आपण राजकारण करतो तेव्हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राजकारण करतो आणि तेव्हा खऱ्या अर्थानं आपण या देशाचं राजकारण करतो. हा देश मूलतः समताधिष्ठित देश आहे. हा देश कधीही धर्मांध देश नव्हता. या देशामध्ये वारंवार या देशातल्या समताधिष्ठित मूल्यांवर वारंवार धर्मांधतेची आक्रमणं होतात आणि या देशातला जो जनसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, या देशातलं जे भारतीय जनमानस आहे, हे जनमानस वारंवार या धर्मांधतेच्या विरुद्ध संघर्ष करतात आणि भारताची समताधिष्ठित मूल्य स्वीकारायला लावतात किंवा ती इस्टॅब्लिश करत नेतात, ती प्रस्तावित. मग आपण पूर्ण भारताचा जरी इतिहास घेतला, म्हणजे महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेली वारकरी संप्रदाय असेल, म्हणजे ज्या उमेदवारांनी या ठिकाणी उल्लेख केला, हे वारकरी संप्रदाय असेल, कुठलेही संप्रदाय, भारतातला माणूस, भारतातलं जनमानस, भारतीय जनमानस हे वारंवार त्याच्यावर होणाऱ्या धर्मांध आक्रमणाच्या विरुद्ध उभा राहतो आणि भारताची मुळातली समताधिष्ठित मूल्य.
तुम्ही
आज औरंगाबादमध्ये आमचे दिवंगत सहकारी अविनाश डोळस यांच्या अभिवादन सभेसाठी मी आले होते. याच्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे त्याच्यामध्ये प्रचार दौरा देखील जोडून घेतलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये प्रतिसाद आहे आणि आमचे अनेक उमेदवार या निवडणुकीमध्ये विजयाकडे वाटचाल करत आहेत.
अं, महाराष्ट्रामध्ये किती जागा लढवतात आणि आता तुम्ही प्रचार दौऱ्यानिमित्त फिरताय तर कसा प्रतिसाद मिळतो?
आत्ता आम्ही जे उभे केलेले म्हणजे आमच्या तिकिटावर उभे असलेले दोनशे आहेत कॅन्डिडेट्स आणि अनेक अपक्ष आणि काही आमचे समविचारी पक्ष देखील पाठिंबा मागत आहेत. त्यामुळे त्याच्या माध्यमामधून तीस चाळीस उमेदवारांना आम्ही पुरस्कृत किंवा पाठिंबा दिलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. तुम्हाला नक्कीच वंचित बहुजन आघाडीचं चांगला रिझल्ट बघायला मिळणार आहे.
अं, ताई, आज वंचिताचे राजकारण संधी आणि आव्हाने या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं, तर त्या व्याख्यानाचा उद्देश काय नेमका घेण्याचा?
तर खरं म्हटलं तर तुम्ही आयो आयोजकांना विचारला पाहिजे, पण खरं कसं आहे की आज असं परिस्थिती झालेली आहे की राजकारणामध्ये गंभीर चर्चेला काही स्थान ठेवलेलं नाही. विशेषतः या ठिकाणचे जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांनी राजकारणाचं अक्षरशः अवमूल्यन केलेलं आहे. एका विशिष्ट घराण्यापुरत्या जिल्हे वाटून घेऊन नातेवाईकांच्या मध्ये सत्ता वाटून घेऊन घेऊन कार्यकर्त्यांपर्यंत देखील ती सत्ता जात नाही. मग इतर जे सगळे समूह आहेत त्या समूहांपर्यंत ही सत्ता या देशामधलं जे काही आहे ते वाटून घेण्याची हे नाही, भूमिका नाही. आणि त्यामुळे खरं म्हटलं तर वंचितांमध्ये आणि बहुजनांमध्ये प्रबोधनाची, जागृतीची अतिशय आवश्यकता आहे. आणि हे सगळे असे विषय जे आहेत या विषयांची सखोल चर्चा झाली पाहिजे, निवडणुकीच्या निमित्तानं झाली पाहिजे, एरवी देखील झाली पाहिजे, कारण की इकडच्या वंचित बहुजनांना अशा प्रकारच्या प्रबोधनाची खूप जास्त आवश्यकता आहे.
ताई, अजून एक प्रश्न आहे की दलित आज खूप विखुरलेले आहेत, वंचित एका आपलं अं, सगळ्यांना संधी देऊन पुढे चालत आहेत, <clears throat> पण बाकीच्या दलितांनी एकत्र यावं, त्यावर काय सांगता येईल?
वंचितच्या माध्यमामधून खरं म्हटलं तर दलित एक एकवटलेला आहे, नेते एकटे आहेत.
ताई, आता अंजली ताईचं पण आम्ही भाषण ऐकलं आणि आता पण इथं काही वक्त्यांचं भाषण ऐकलं. काँग्रेसवर जेवढी टोकदार टीका करतात तेवढी सत्ताधारी पक्षावर करताना काही फा फारसं दिसत नाही. मी आंबेडकर नगरला पण ताईचं भाषण ऐकलं आणि इथं पण काही वक्त्यांचं, तर काय नेमकं तसं?
आम्ही दोन्हीवर टीका करतो. आता तुम्हाला दिसत नसेल, ऐक म्हणजे काय तुम्ही नेमकं ऐकलं असेल ते मला माहित नाही, परंतु परत तुम्हाला सांगते की काँग्रेस आणि बीजेपी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यांनी म्हणजे आता तुम्ही जर का बघितलं तर यांनी आजपर्यंत बीजेपीला या ठिकाणी, आजला या ठिकाणी एवढी संधी निर्माण झाली याचं कारणच मुळी काँग्रेसने घेतलेली जातीवादी भूमिका आहे. त्यांनी जे काही या ठिकाणी जबाबदारी होती सर्व समूहांना सोबत घेऊन जाण्याची, एक सेक्युलरिझम या देशामधला त्याचं संरक्षण करण्याची, ती पाळलेली नाही आणि त्यामुळे काँग्रेस ही तेवढीच दोषी आहे. आणि त्यामुळे काँग्रेस आणि बीजेपी दोघांवरती आम्ही भरपूर टीका करतो.
चालेल, धन्यवाद.